खतरनाक सगळं साफ करून झालंय. आपल्या परसबागेची साफसफाई आपण करत आहोत आणि बऱ्यापैकी ती साफसफाई आपली झालेली आहे. आपण बघताय इकडे चालताही येत नव्हतं आणि तिथे पण खूप गवत आहे, इतकं गवत आहे ना काही विचारू नका. तिथे आपला एक कलम होता, तो कलम पण तिकडे गेलाय. आपल्या परसबागेची इथे साफसफाई चालली आहे. खूप गवत होतं आणि ह्यावेळी पाऊस खूप होता, त्याच्यामुळे गवत आपल्याला साफ करता आलं नाही. आता ग्रास कटिंगचं काम चालू आहे तिकडे आणि भुवड तिथे आहेत. 10-15 मिनिटात हा खालचा भाग आता आपला सगळं साफ होऊन जाईल. आणि एक गवत आहे ना बघा, अशा प्रकारे एकदम जाड जाड कांड्या झाल्या, त्याच्यामुळे ते साफ करणं तेवढं खूप कठीण झालं आहे. पण आता थोड्या वेळात आपल्याला हे आपली जमीन सगळी साफ झालेली दिसेल. खरं तर ह्यावेळी आपलं दुर्लक्ष झालं असं म्हणता येणार नाही. आपण साफसफाई ह्या वरच्या भागात केली होती, फक्त ह्या बाजूला आपली साफ करण्याची जागा राहिली होती आणि त्याच्यामुळे हे गवत आहे ना, खूप रानटी गवत खूप वाढलं आहे. 2 मिनिटात आपल्याला सगळे साफसफाई झालेली दिसेल. आपली जमीन जशी होती तशी एकदम. हा, हे बघा जागा पूर्ण साफ.
लागवड नाही इकडे.
तिथे 2 कलमाची झाडं आहेत, ते दिसतील तुम्हाला. तिथे 2 कलमाची झाडं आहेत बघा, इथं दिसली काय? 2 कलमं आहेत. माणसं आपण करायला गेलो ना तर खूप दिवस जातात आणि पैसे पण खूप खर्च होतात. पण हे बरं आहे की आता हा वरचा भाग आपला 10 ते 15 मिनिटात आपण साफ केलेला आहे. 2 कलम आहेत, 2 दिसली काय? ही दोन्ही पण गेलीत.
असतील.
हा, 2 उंच होती बघा कलम, ते बघा तिथं ते.
तो एक आहे.
हा, आणि त्याच्या बाजूलाच आहे 1 फुटावर.
हा,
जाऊ दे, करा बघा तुम्हाला.
तो इकडे पण आहेत.
नाही, तिकडे नाही, इकडे नाही, फक्त त्या तो भाग आहे ना त्याच्यातच आहेत 2, जवळजवळ आहेत 1-1 फुटावर.
ते हा
कुठला नाही कोणत्या हात नाही ते.
दोन्ही पण कलम दिसत नाहीत काय?
हा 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 एक आहे हा बघ.
हा, त्याच्या बाजूला त्या तिकडे त्याच्या बाजूला तिकडे बघा. हा, मला वाटतं झुडपात मेलं असेल ते, मेलं असेल बहुतेक झुडपात.
हा हा दिसत नाही पण काय.
मग ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या, जाऊ द्या.
हा
दिसत नाही मग सोडून टाका. काय गवत त्याच्यावर जाम झालं. एक फुटावर, हा एक फुटावरच आहे, एक फुटावरच.
हा हा बघ, इथे आहे.
नशीब आपल्याला कलमाचं झाड दिसलं म्हणून, नाही ते पण गेलं असतं आपलं. पुढे कुंपण आहे.
दोन्ही पण कलम आहेत काय?
हो, दोन्ही आहे तिथे.
पण जगलीत काय?
पण एक आहे ना, झोपला आहे, ते माहिती नाही पडणार.
ठीक आहे, ठीक आहे, आता काय पर्याय नाही त्याला. कोयती देव.
अबे तुटला. हात लावायचा.
तुटलं काय पूर्ण?
होय होय.
मग पुढे वरती तुटलं की खाली तुटलं?
काठी मजबूत आहे काय?
कुठली? होय हो, मजबूत आहे, मजबूत आहे. 10 वर्ष झाले आता तिला. आता 2 मिनिटात हा सगळा भाग आपला साफ होईल बघता बघता.